आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गावातीलच काही तरुणांनी ग्रामपंचायत मध्ये घुसून सरपंचाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना निलंगा तालुक्यातील शेडोळवाडी येथे घडली आहे. माझ्या दारात महावितरणचा पोल का लावला म्हणून सरपंचास बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना शेडोळवाडी तालुका निलंगा येथे घडली असून याप्रकरणी शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी निलंगा पोलीस ठाण्यात तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याप्रकरणी सरपंच शेख रुबाब आणि ग्रामसेवक एन एस पाटील यांनी निलंगा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ग्रामपंचायतमध्ये घुसून सरपंचाला मारहाण करत संगणक, वायफाय आणि इतर साहित्याची तोडफोड करत शासकीय कामात अडथळा आणल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. पोलिसांनी सांगितले की शेडोळवाडी येथील सरपंच रुबाब शेख व ग्रामसेवक सीमा माळी हे सोळा जानेवारी रोजी दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयात बैठकीसाठी बसले होते. यावेळी बासित पठाण व वाजिद पठाण हे दोघे कार्यालयात आले आणि आमच्या दारात विजेचा पोल रोवू नका असे म्हणाले. हा विषय महावितरण कार्यालयांतर्गत येतो, त्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही असे सरपंच रुबाब शेख यांनी म्हणताच त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयातील संगणक, वायफाय, बॅटरी, प्रिंटरची तोडफोड करण्यात आली. सरपंच रुबाब चांदसाब शेख यांनी निलंगा पोलीस ठाणे येथे शनिवारी दुपारी दिलेल्या तक्रारीवरून बासिद महेबूब पठाण, वाजिद महेबूब पठाण, महेबूब शब्बीर पठाण या तिघांविरुद्ध धमकी, मारहाण व शासकीय कामात अडथळा केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Ram Gomare करत आहेत.